Ahilyanagar संभाजीनगर महामार्गाची भयान दुरावस्था, दुरुस्ती का होत नाही? सत्यासमोर. सरकारी धोरणात फसलाय रस्ता. मंडळी, Ahilyanagar छत्रपती संभाजीनगर रस्त्याची मोठी दुरावस्था झाली आहे. पण या रस्त्याची दुरुस्ती का होत नाही याचे कारण म्हणजे नगर छत्रपती संभाजीनगर हा रस्ता पूर्वी नॅशनल हायवेकडे होता. त्यानंतर हा रस्ता राज्य पायाभूत विकास महामंडळाकडे देण्याचा निर्णय झाला. हा निर्णय होऊन वर्षे उलटली, परंतु हा निर्णय अजूनही अंमलात आला नाही. महामंडळ ताब्यात घेईना आणि सरकारही लक्ष देईना अशी या मार्गाची अवस्था झाल्याने या रस्त्यावर खड्ड्यांचे साम्राज्य उभे राहिले आहे. नगर छत्रपती संभाजीनगर हा रस्ता पूर्वी नॅशनल हायवेकडे होता. राज्य शासनाने हा संपूर्ण रस्ताच राज्य पायाभूत सुविधा विकास महामंडळाकडे देण्याचा निर्णय घेतला. मंत्रिमंडळाच्या एकोणीस सप्टेंबर दोन हजार चोवीसच्या बैठकीत हा निर्णय झाला. महामंडळाने हा रस्ता ताब्यात घेतला असता तर या रस्त्याची एवढी दुरावस्था झाली नसती. पुणे ते छत्रपती संभाजीनगर महामार्ग राष्ट्रीय प्राधिकरणाकडे होता. त्यांनी हा रस्ता पुणे ते शिरूर, शिरूर ते Ahilyanagar, Ahilyanagar ते वडाळा आणि वडाळा ते छत्रपती संभाजीनगर असे चार टप्पे केले. यातील Ahilyanagar ते वडाळ्यापर्यंत विकासाची मुदत संपली. ज्या रस्त्यावरील विकास कामाची मुदत संपली तेवढ्या भागासाठी नॅशनल हायवेकडून निविदा प्रसिद्ध होणे अपेक्षित होते, परंतु राज्य सरकारने हा रस्ता महामंडळाकडे देण्याचा घाट घातला. सरकारच्या आडमुठ्या धोरणामुळे प्रवाशांना त्रास सहन करावा लागत आहे.